श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्ता हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा। श्री गणेशाय नमः. येणे परिसिद्धी मुनी सांगता झाला विस्तारोनी संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारणी संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन. तुझे निधर्मे स्वामिया कवने ठाई तुमचा वासू नित्य आम्हा कोठे ग्रासू होऊ आता तुमचा दासो म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या अलोंगुनी आशीर्वाद देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थियासी अक्षय धन पुत्रपौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती ऐकती मनुष्यलोक काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रह रोग दिपीडन न होत व्याधी कधी जाण जरी मनुष्या असे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषु ऐकता होय भरवसी ब्रह्महत्यादी पापनासी एक चित्ते ऐकता. इतुके ऐकोनी ते अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती होती वासना मजचित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी. अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी इतुकुया अवसरी सिद्धयोगी अभयकरी. धरुनिया सव्यकरी घेऊन गेला स्वस्थाना. अमराजा अमरजा संग भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानोदय. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन क्षणक्षणा करी नमन करुणा वचने करुनिया जी. मी संसार सागरी बुडलो तापत्रयापुरी भक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो. ऐसी कृपा उपजोनी विनवितसे.
नामकरणी मस्तक सिद्धासी चरणी न्यासिता झाला तैकाळी. तव बोलले सिद्धमुनी उठवितसे आश्वासोनी न धरी चिंता मनी साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती श्री गुरु बोल ठेविती अविद्यमाया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी त्या गुणे हा भोग भोगीसी नाना चिंते व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुजनुपेक्षी सर्वथा. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सांडोनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्रीगुरूचे. स्वामींनी निरोपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्रीगुरूचे. गुरु त्रिमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्ययोनी सर्व सांगावे विस्तारोनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्रा बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र. कैसा तुवा उत्साहविला हिंडत आलो सकळ क्षिती नव्हे कवना ऐसी मती gurucharitra न पुसती तू ते देखिले आजी आम्ही. ज्यासी इह पर त्रिची असे चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करुनिया दृढ एक चित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्रीगुरूचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चयी मानी माझी वाचा लाधेल चारी पुरुषार्थ. gurucharitra कामधेनू वेदशास्त्र समंत जाणू अवतार जाहला त्रयमूर्ती आपणू. धरुणी नरवेश कलयुगी कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर उतरावया भूमीचा भार भक्तजन तारावया. एका वेगळे न एक होती एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुज अंबरीश म्हणे द्विज एकादशीचे व्रताची एक आज विष्णूसी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चये दृढ निश्चय करी दृढव्रत हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी भंग करावया आले ऋषी. अतिथी होऊनी द्वादशीशी पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अंबरीशास अभिवंदोनी अर्घ्यपाद देवोनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषेश्वराशी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणोनी पारणे केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वान्नी पाक केला ऋषीशी. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीषाच्या मुखा म्हणे भोजन केलिसे का अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर द्विजे स्मरला सारंगधर करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावे का अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरिले श्रीविष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीषाशी राखीन आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणतसे. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. ऐसे दहा अवतार झाले करणी असेल तुवा ऐकिले. महाभगवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती क्वचित प्रगट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मुडीमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुज विनोद झाला असे सहज. अनुसया अन्नी अत्रींची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म जाहले त्रयमूर्ती अवतरले कपटवेष धरुणी आले पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोदकथा निरोपलीसी. देव येते कपटवेशी पुत्र जाहले कवनेपरी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासुनी उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारोनी सांग मज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्टे लाभती. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वतीपाख्याने सिद्धनामधारकसंवादे अंबरीशव्रतनिरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या छप्पन्न. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.